इतिहासातील सर्वात महान योद्धा महान अलेक्झांडर. आठ वर्षांच्या आत महान अलेक्झांडरने मॅसेडोनियापासून भारतापर्यंतचा भव्य प्रदेश जिंकला. त्याने जिंकलेल्या देशामध्ये आपल्या अलेक्झांड्रिया नावाची सत्तर नगरे वसवली. जगाचा चतुर्थांश भाग जिंकल्यानंतर महान अलेक्झांडरला फार सन्मानित करण्यात आले. मात्र असा शूरवीर देखील मरणासमोर फक्त एक दीन मनुष्य होता. स्वतःला पुरण्यासाठी फक्त काही चौरस जागा उरली आहे. ही काही चौरस जागेला जिंकण्यासाठी मी असंख्य शत्रूंचा पराभव करून हजारो मैल धावलो होतो का? उच्च तापामुळे वयाच्या तेहत्तीस व्या वर्षी तो परदेशात मरण पावला. जरी त्याच्याकडे यश, संपत्ती आणि सन्मानाच्या सर्व भौतिक गोष्टी होत्या, तरी देखील त्याने सार्वकालिक जगासाठी तयारी केली नाही आणि शेवटी तो मरण पावला. या जगाची संपत्ती, सन्मान आणि सामर्थ्य फार काळ टिकत नाही, पण मृत्यू समोर निरुपयोगी आहे. म्हणून परमेश्वराने आपल्याला म्हटले की सार्वकालिक आनंदाने भरलेल्या आत्मिक जगाची तयारी करा, कारण की आपले मूलतत्व शरीर नाही, तर आपला आत्मा आहे. उद्याची खात्री मानू नकोस. सार्वकालिक जगाबद्दल माहीत नसलेले जीवन व्यर्थ आहे. या पृथ्वीवरील आपले छोटे जीवन सार्वकालिक जगासाठी तयारी करण्याची वेळ आहे. सार्वकालिक आत्मिक जगामध्ये जाण्यासाठी आपण काय केले पाहिजे? सार्वकालिक जगामध्ये वेदना किंवा मृत्यूही नाही, नाशवंत शरीर जाऊ शकत नाही, फक्त सार्वकालिक जीवन मिळवणाराच जाऊ शकतो. मग आपण सार्वकालिक जीवन कसे प्राप्त करू शकतो? जेव्हा आपण येशूचा देह खातो आणि त्यांचे रक्त पितो, तेव्हा आपण सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकतो. येशूने अभिवचन दिले की वल्हांडणाची भाकर आणि द्राक्षरस त्यांचे मांस आणि रक्त आहे. म्हणून वल्हांडणाद्वारे सार्वकालिक जीवन मिळविणारे लोक आत्मिक जगामध्ये जाऊ शकतात, जेथे ते मुक्तपणे विश्वाचा प्रवास करू शकतात.
फक्त भौतिक जगासाठी आपले जीवन व्यर्थ जगण्याऐवजी या आपण सार्वकालिक जगाला शोधूया आणि सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी वल्हांडण सण पाळूया.